परब्रह्म स्वरूपाचा अंश आमच्या तुमच्या सगळ्यामध्ये आहे. आज आम्हाला हा शरीर मिळाला. शरीराचं नाव ठेवण्यात आलेलं होतं श्रावण भाऊ, कशासाठी? फक्त ओळखीसाठी. पण वस्तू आली होती, निघून गेली, पण निघाली, आता पुन्हा येईल का? अरे, कर्माच्या आधाराने येऊनही जाईल दुसरा आणि शरीर धारण करून, पण आपण त्याला ओळखू शकणार नाही. तो शब्द परख कर बोलिये, शब्द कोणा हात वर पाव. अरे, एक शब्द करे औषधी और एक शब्द होता है घाव. तर बाबा रे, आज याच्यातलं बबटवाणीतून बोलता शुद्ध शुद्ध अर्थ न जरी झाला तर क्षमा कराल. कार्य प्रारंभ होण्यापूर्वी इष्टदेवाला प्रथम नमन, त्यानंतर विषयाला प्रारंभ. पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन. आता आवाज थोडा बारीक करा, थोडासा बारीक. हा, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया. हा, दुसरे चरण संताचिया. हा, दुसरे चरण संताचिया. हा, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन. आवाज बनवा, आवाज गड्याला घेऊन राहिला. अरे पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया. तयाच्या कृपादाने कथेचा विस्तार, बाबाजी सद्गुरु. कार्य प्रारंभ होण्यापूर्वी इष्टदेवाला प्रथम नमन. आता इष्टदेव जरी म्हटलं, हर देश में तू, हर भेष में तू, तेरे नाम अनेक, तू
एक ही.
पण विश्वरूपी माया या जगाच्या वरती, अन खूण निहारती नाना प्रती. अरे कोणी साईला भजतो, कोणी रामाला भजतो, कोणी कृष्णाला भजतो, कोणी विठ्ठलाला भजतो. पण हर देश में तू, हर भेष में तू, तेरे नाम अनेक, तू एक है. साईबाबा म्हणतो, सबका मालिक एक है. तर ज्याप्रमाणे आपल्या हृदयामध्ये ज्या देवाच्या प्रती भाव आहे, आमच्या घरी कोणताही कार्य असो, पण अगोदर त्याला निमंत्रण देणे आवश्यक. मग आता लग्न म्हणा, बारसा म्हणा, पुण्यतिथी म्हणा, कथा पूजा नाही म्हटलं, हवन नाही जरी म्हटलं तर चालते, पण इष्टदेव आपण ज्या देवाला मानतो, ज्या देवाच्या प्रती आमच्यामध्ये श्रद्धा आहे, भाव आहे, भक्ती आहे, अशा देवाला, इष्टदेवाला प्रथम नमन, त्यानंतर विषयाला प्रारंभ, दुसऱ्या कार्याला प्रारंभ. नाहीतर देव होती पाठी मोहरा, अन नसेल विघ्न येती
घरा.
देव झाले पाठी मोहर न मग विघ्न येती घरा. मग म्हणतो देवा झालं कसा? अरे अगोदर चुकला ना, शेवटची पाळी मानवाचा जन्म न चुकलिया वर्म. वर्म जरी चुकला नसता तर आज हा वेळ आला नसता. तर वर्मापासून कर्म, वर्मापासून कर्म आणि त्या कर्मापासून धर्मही बनतो. काम, धर्म, अर्थ, मोक्ष. काम, धर्म, अर्थ आणि मोक्ष. मग जो मोक्षपदाला निघूनच गेलं, आपल्याला सांगता तर येतो पण करता येत. सांगतो काही ना करतो काही. म्हणून संत म्हटलेलं आहे, बोले तैसा चाले आणि त्यांचे वंदावे पाऊले. पण आपण या समाजाला सांगतो की बाबा असा करा, तसा करा, तो करा, तो करा, तो करा, तो करून घ्या, जीवनाचा सार्थ होऊन जाईल. पण जो खरा मनुष्य जरी असला, गोष्ट खरी आहे म्हणून गाठ बांधून ठेवतो. नाहीतर मग कीर्तनामध्ये चार प्रकारे लोक आहेत, टवश्या, नवश्या, गवश्या, हौश्या. टवसणारा टवसताच असतो आणि गवसणारा गवसून घेतो, नवल करणारा नवलच करतो की सुंदर कीर्तन होता. टवश्या, नवश्या, गवश्या ना मग हौश्या. हाऊस करून घेतो, आवड करून घेतो की मीही म्हणे हा करून घेईन. पण बाबा तसा नव्हे, सर्व एक जोपर्यंत होत नाही मोक्षगती प्राप्त होत नाही. आता विचार करा, 13 दिवसाची तेरवी. तर तेरवी कोणाची? 13 दिवसाची तेरवी, तर तेरवी कोणाची? ज्याला माहित नाहीये तो म्हणतो श्रावण भाऊची. नाहीतर आत्म अनुभवामध्ये जरी म्हटलं तर मगाशीच भजन म्हटलं की काल एक म्हातारी मेली रे बाबा ना वाऱ्यानं दुनिया गेली. तुका म्हणे मी जिताच मेला चौघाच्या खांदी, समसानी गेला ना चौघाला गाडून घरासी आला. आता रूढी मार्ग जो लागलाय आपण करतो, 13वी होती, आता 14वी आली, पण अर्थ त्याचा काही आम्हाला समजत नाही. मग आम्हीच नाही समजलं तर मग आमच्या पोटचा समजेल का? है? अगोदर आपण जरी समजलं, मुलगा जरी नासमज जरी असला तर हो भाऊजी, हो पापा, आणि नासमजदार जरी असला तो तरीका लावून घेतो, विचार करून घेतो, पिताजीने हे गोष्ट सांगितलं खरी आहे किंवा खोटी आहे. खरी जरी असेल तर आणि मात्र ग्रासून घेईल ना, खोटी जरी असेल म्हणे हे मला आवडत नाही. नाहीतर मग एखादी सत्य गोष्ट जरी सांगाल, त्या मार्गाला बेटा नको रे, त्या मार्गाला जाऊ नको, पण तो मानत नाही. अशा प्रकारे आणि मात्र कितीतरी संत महात्मा सांगतात, रिझवतात, मानवतात, समजवतात, सावध व्हा, सावध व्हा, आली वेळ पुन्हा न मिळे, सावध हो रे मानवा, आपली संधी खोवू नको. आज या तुम्हा आम्हामधून सगळ्यामध्ये आणि मात्र एक असा 3.5 हाताचा घर होता, हाड मासाचा पिंजरा होता, कर्णाने ऐकणारा होता, डोळ्याने पाहणारा होता, नाकातून श्वास घेणारा होता, मुखातून बोलणारा होता. पण अशी एकाएकी आणि मात्र वेळ आली की कावळ्याचा बसला आणि काडीचा, हा प्रत्येकाचाच होणे आहे. आज आम्हाला असं वाटत असेल की आमच्यामधून श्रावण भाऊ निघून गेले, पण एक ना एक दिवस हा तुम्हा आम्हालाही हा संग सोडणे आहे. आया है तो जाएगा. कोई कल गया, कोई आज गया, कोई कल जाने वाला है. अरे यहाँ रहना नहीं भाई, ये सबका देश
वीराना है.
मग आम्हाला जाणे तर आहे, पण आम्ही अडाणी लोक असं समजतो की अबे मरावचाच आहे ना, आज नाही उद्या, उद्या नाही परवा. अरे पण मरायचाच आहे, पण मरावी तर मरावी ना, मागे कीर्ती उरावी, मागे कीर्ती ज्याची उरली तो खरा मरण. आपला मरण पाहिला मी डोळा. तुकाराम स्वामीचा पुरावा आहे. अरे आपला मरण दादा पाहिला मी डोळा, अगा पाहिला मी डोळा.
अना तोच सूर्यकळा उगविला, तोच सूर्यकळा, तोच सूर्यकळा उगविला, तोच सूर्यकळा. जय हो. देवा तोच सूर्यकळा उगविला, तोच सूर्यकळा, तोची सूर्यकळा उगविला, तोच सूर्यकळा. आपले वर्ण पाहिला मी डोळा ना तोची सूर्यकळा उगविला. तर तेरवी होणारच आहे, हा संसार सोडून आपल्याला जाणेच आहे, मरणेच आहे, पण मरावी पण कीर्ती उरावी. कीर्ती उरल्या पाहिजे. या संसारामध्ये कितीतरी आणि मात्र आले ना कितीतरी, किती येतील ना किती जातील. अरे ज्याने चांगले कर्म केलं, अरे ज्या देशासाठी आणि मात्र काही शहीद झाले, आज त्यांच्या आणि जयंत्या होतात, पुण्यतिथ्या होतात, मोठे मोठे आणि मात्र त्यांचे कार्यक्रम होतात, त्यांच्या निमित्तानं मोठं मोठं भागवत होतात. आणि आम्ही मेलो तर 13 दिवसाची होती तर 14वी करून घ्या ना, जलेबीच्या येटऱ्या देऊन दिला. 14 दिवस झाले, 14वी संपली की आठवण विसरली, मग येऊन जाईल. आमच्या कुणबी समाजामध्ये, आता इतर समाजात माहित नाही, कळसाई भरून घेतो ना श्राद्ध करून घेतो. पितरपक्ष कळसा भरून घ्याल तर वडिलाची आठवण येईल, श्राद्ध करून घ्याल तर आठवण येईल, नाहीतर मग 12 महिने आठवण येत. आणि असे ज्या संत महात्म्यानं आपल्या जीवनामध्ये आपलं नाम अमर करून गेले की आपण वेळोवेळा त्यांचे आपल्या मुखाने नाम उच्चारण करतो. मग नफा आहे का घाटा आहे? घाटाच आहे का नफा आहे? नफा. तर अशा प्रकारे आणि मानवाच्या जातीला आम्हाला समजून घेणे आहे ना, समजून घेऊन आपल्या जीवनामध्ये त्या चरित्राला उतरवून घेणे आहे. त्याचा खरा नाव कीर्तन. त्याचा खरा नाव कीर्तन. नाहीतर कहा गए तो कहीं नहीं और क्या लाए तो कुछ भी नहीं. आता माझ्यासारखे महाराज जरी म्हटला तर पुष्कळ आहेत. कोणी कोणत्या बाजूनं कळवतो, कोणी कोणत्या बाजूनं कळवतो, पण जाईल एकाच मार्गावर. है? अरे कोणी सरळ मार्गाने जातो, नाहीतर मग कोणी 5 किलोमीटर फेऱ्याने जातो, पण जाईल त्या ठिकाणामध्ये. समजवण्याची बाजू आहे. जन्म झाल्यावर मनुष्य पिंड संसारामध्ये येतो, आम्हा तुम्हाला आनंद होतो 3 रोजाचा तिरगुण.
तीन रोजाचा त्रिगुण ना पाच रोजाची सोबणी, पाच तत्व आणि तीन गुण. पाच तत्व तीन गुण म्हणजे तीन गुणाचा त्रिगुण, पाच तत्वाची सोबणी आणि 12 दिवसाचा बारसा. आता 12 दिवसाचाच बारसा का म्हणून? 12 दिवस का म्हणून? 13व्या दिवशी बारसा करत नाही, 12व्या दिवशीच होते बारसा. मग आता तेरावी होती, 14वी झाली, तर आता 12 दिवसाचा बारसा 13 दिवसाला करून घ्या ना. का बिघडते? बिघडते नाही का? बिघडते. आणि 14वी केला तर बिघडत नाही. 14वी अगर है तो बोले खाना जमता है, और 13वी कर लिया तो बोले खाना पीना जमता नहीं, क्योंकि बोले बिटाळ होता है. अरे तो भाई, बिटाळ है कहाँ? किसने देखा? बिटाळ आहे. बिटाळ जन्मता विटाळे, मरता विटाळ. जन्मताही विटाळ आहे, मरताही विटाळ आहे. ऋतुपाळी आईला येतो विटाळच आहे. आणि त्यामध्ये निर्मळ आणि शुद्ध कोण आहे? आत्माराम आणि आत्मरूपी ज्योत. मग हा विंटाळ केव्हा खत्म होईल? हा? हा. हा. बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव. या कर्मभूमीवरी करा देवाचे गजर, कर्मभूमीवरी करा नामाचे गजर. या कर्मभूमीवरी करा नामाचे गजर, कर्मभूमीवरी करा नामाचे गजर. करा नामाचे गजर, जगी संत झाले फार. करा नामाचे गजर, जगी संत झाले फार. जगी संत झाले फार, जगी संत झाले फार. हो, या कर्मभूमीवर करा नामाचे गजर, कर्मभूमीवर करा नामाचे.
हो, या कर्मभूमीवर करा नामाचे गजर, या कर्मभूमीवर करा नामाचे गजर. तर 12 दिवसाचा बारवा म्हणजे सप्तधातू, 3.5 धातू आईची, 3.5 धातू वडिलाची. असे सप्तधातू सात आणि किती उरले आता? पाच. पाच तत्व तीन गुणाने अष्टधा प्रकृतीने काया निर्माण झाली, म्हणून 3 रोजाचा त्रिगुण, 5 रोजाची सोबणी ना 12 दिवसाचा बारसा. तर जागृती, स्वप्न, तुर्या, उन्मुख. किती झाले? 7 ना 5 12, 12 रोजाचा बारसा. आणि ह्या घराला सोडून गेला म्हणून 13 दिवसाची तेरवी. आणि इकडे तुका म्हणतो, मी जिताच मेला, चौघाच्या खांदी मशानी गेला, चौघाला गाडून आपल्या घराशी आला ना जिवंत असताना आपली तेरवी. पण केव्हा? 13व्या मण्याची माळ घेऊन हाती, 13व्या मण्याची माळ अशी घेऊन हाती, आणि ती गेली अवचिता मेरूपाशी, मेरूपाशी, ती गेली अवचिता मेरूपाशी. बोला. ती गेली अवचिता मेरूपाशी, मेरूपाशी, ती गेली अवचिता मेरूपाशी. अशी 13 मण्याची माळ घेऊन हाती न ती गेली अवचिता मेरूपाशी. मेरुदंड ना ह्या मेरुदंडाला 21 स्वर्ग. आणि ज्याप्रमाणे आपण हा श्वास घेतो याचे 21,600 धापा आहे. निरंजन माला घट में
फिरे दिन रात.
ऊपर जावत नीचे आवत. अशी 13 मण्याची माळ घेऊन हाती ती गेली असेल त्या मेरूपाशी, ती गेली अवचिता मेरूपाशी. मग त्या मेरुदंडावर अगा चित्त आणि चैतन्य समरथ झाले, समरथ.
अरे चित आणि चैतन्य, चित आणि चैतन्य मग वेगळे वेगळे आहेत, मग का झाले? एकरूप झाले. आणि देखिले पाऊले विठ्ठलाचे, मग पाऊल विठ्ठलाचे दिसून गेले. देख तो देख ऐसा देख और दोनों मिलकर. हा? धन्य आजचा दिवस, मला झाला आनंद. आणि जिकडे पाहता तिकडे अवघा भरला. जिकडे तिकडे पाहतो ब्रह्मच ब्रह्म, ब्रह्मच ब्रह्म, ब्रह्मच ब्रह्म दिसतो. आता म्हणू कोणाला, दंडवत करू कोणा, आणि हा सगळा भरला विठू राणा. म्हणजे सर्वांच्या ठाई तेच वस्तू आहे. माझ्यात नाही वेगळी, तुमच्यात नाही वेगळी, पशुत नाही वेगळी, पक्ष्यात नाही वेगळी. मग हा अंश कोणाचा? त्या परब्रह्माचा. त्याचाच अंश आपल्या आणि मात्र ह्या देहामध्ये आहे. याप्रमाणे कपासाची वात लावलं, टवळी बनवलं, टवळीमध्ये घातलं कपास, कपासावरतून सोडलं तेल. आता हे ज्योत जळत आहे. पण ह्या ज्योतीचं कार्य कोठपर्यंत आहे? जोपर्यंत तेल आहे, जोपर्यंत कपास आहे, तोपर्यंत तिचा प्रकाश आहे. आणि आमच्यामध्ये ते आत्मरूपी ज्योत अशी जळतो, रात्रंदिवस रात्रंदिवस जळतो, हालतही नाही, डोलतही नाही. कापल्याना कपेना, मारल्याना मरेना, जाळल्याना अजर अमर अविनाशी, हातही नाही, पायही नाही, रंगही नाही ना रूपही नाही. आहे पण दिसते का? म्हणून कबीर साहेब म्हणतात, अरे तेल ना बाती बुझ बुझ जाती, तेल ना बाती बुझ बुझ जाती, बुझ बुझ जाती, बुझ बुझ जाती, बुझ बुझ जाती, बुझ बुझ जाती. नहीं जागत अवर सोती. हा. नहीं जागत अवर सोती, नजर नहीं आवे वो आत्म ज्योती, नजर नहीं आवे वो आत्म ज्योती. ए नजर नहीं आवे वो आत्म ज्योती, नजर नहीं आवे वो आत्म ज्योती.
कहत कबीरा सुनो भाई साधो।
कहत कबीरा सुनो भाई साधो।
कहत कबीरा सुनो भाई साधो। सुनो भाई साधो, सुनो भाई साधो। साधु नहीं, साधो। सुनो भाई साधो, सुनो भाई साधो। अरे घर घर में बाचोगे पोती। बाचोगे पोती, नजर नहीं आवत आत्म ज्योति, नजर नहीं आवे वो आत्म ज्योति। जय हो। ए नजर नहीं आवे वो आत्म ज्योति, नजर नहीं आवे वो आत्म ज्योति। तेल न बाती बुझा जाती, नहीं जागत वर सोती, नजर नहीं आएगी आत्म की। निसदिन ज्योति चमचम चमके जैसा निर्मल मोती, फिर भी नजर नहीं आएगी कहत कबीर सुनो भाई साधु नहीं, साधो।
आत्म ज्योति।
हाँ। कहत कबीर सुनो भाई साधो, अरे घर घर में बाचोगे पोथी, फिर भी नजर नहीं आएगी आत्म की। पण आम्ही त्याच्यामध्येच तर बुडलो ना. आम्ही म्हणतो, माझ्या घरी 50,000ची टीव्ही आहे, माझ्या घरी पुराण आहेत म्हणे सगळे, गीता आहे तर भागवत आहे आणि सर्व काही माझ्या घरी म्हणे भरलेलं आहे म्हणे पोताळा, मी घरीच वाचून घेतो, मला रटन होऊन गेला. मग कोण्या संताच्या शरणाला जाण्याची गरज, कोण्या कीर्तनात जाण्याची गरज, भजनात जाण्याची गरज, गीतामध्ये जाण्याची गरज नाही, भागवतमध्ये जाण्याची गरज, पण गरज आहे. का म्हणून? अरे वेदों में भेद है, सब भेदों के माई, और जो संत सदगुरु लखावे, अजी वो वेदों में नाही. चार वेद, सहा शास्त्र, 18 पुराणामध्ये, 18 पुराण तुम्ही आणि मुखाग्र करून घ्याल, पठण करून घ्याल, पण ह्या ज्योतीची जाणीव होणार का म्हणून? ज्योतीच्या प्रकाशे पाहिन तुझे, आणि ह्या अस्थूळामध्ये माझा अरे अशी ते आत्मरूपी जडत आहे, जडत आहे, म्हणून मी हा वाचेने बोलतो. कर्णाने ऐकतो, डोळ्याने पाहतो, पायाने चालतो आणि हाताने कार्य करतो. आणि मग असाच हो राहून जाईल अशी सांगता येते का? हं? कर्णाने ऐकतो, डोळ्याने पाहतो, वाचेने बोलतो, पायाने चालतो, हाताने कार्य करतो, पण केव्हा गाडी डगमगून जाईल हे जाणीव नाही आहे. म्हणून आहे तो श्रोता वक्ता ज्ञानाची अंगणा, अन सर्व होन जाण तुझ्या हाती. तुझ्याच कृपेने देवा निघे माझी वाणी, अन आता सारंग पाणी नमो नमो. असाच भगवंताचा अंश आमच्यामध्ये आहे. तुझा देव तुझपाशी अना परी जागा भुललासी. पण वळखी केव्हा होईल? हा? कहत कबीर सुनो भाई साधो, घर घर में बांचोगे पोथी, फिर भी नजर नहीं आएगी आत्म की. आत्मस्वरूपाला जाणीव करण्यासाठी आत्मस्वरूपाच्या ठाई अगा मिळोनिया जावे. आत्मस्वरूपाच्या ठाई मिळोनिया जावे. अना काटा काट्याने काढावे, काटा काट्याने काढावे. काटा काट्याने काढावे, काटा काट्याने काढावे. आत्मस्वरूपाच्या ठाई मिळोनिया जावे ना काटा काट्याने काढावे. अरे काटा जरी एखादी पायाला रुतलं, कशाने निघेल? हा? त्या सुजीने निघाला. एखादी सरोता कधी वाचल्या किंवा दाबण काढून मला तर निघेल का? नाही, काटा काट्यानेच निघेल. म्हणून आम्हाला गरज कशाची आहे? संत चरण मेरे लाग, तेरे खुल जाएंगे भाग. संत चरण है अमृत की धारा, और चुक जाता है 84 का फेरा. जब तक आणि संताच्या शरणाला लागत नाही, संताचे आम्ही होत नाही, सद्गुरु समागमाला जात नाही, तोपर्यंत ह्या स्वरूपाची जाणीव होणार आणि जाणीव होऊ नाही जाईल, पण हे धरोहर राहण्याची नाही. हा, मिळण्याची धरोहर आहे, तुम्ही मिळू शकता, त्या वस्तूला पकडू शकता. देख तो देख, ऐसा देख और दोनों मिलकर हो जाए.
मग एकच होऊन गेला. मग का पाहता, सोहमाचा दोरा तुटून या गेला ना ओंकार भंगला वाचे सिद्ध. अगा असे तुका म्हणे माळ ठेवली पायापाशी आणि मग पुन्हा गर्भवासी येणे नाही. मग पुन्हा गर्भवासी येणे. मग पुन्हा गर्भवास म्हणजे त्याला गर्भवास होणारही नाही ना त्याला मरण येणारही नाही. जन्मालाच नाही आला तर मृत्यूपंथाला जाईल का? नाही. पशु की होत पनैया नर का कछु नहीं होय. और नर की करनी सो करे तो नर का नारायण मग नराचा नारायण होऊनच गेला, मग त्याला जन्मोजन्मी मरण्याची गरज राहिली.
हो.
तर अशा रूपाने आणि मात्र 13 दिवसाची तेरवी. पांडुरंगा करू गा प्रथम नमन, दुसरे चरण
संताची.
ह्याच्या कृपादाने कथेला विस्तारू बाबाजी सद्गुरु. तर आम्हाला ह्या स्वरूपाची जाणीव करण्यासाठी संत महात्म्याची गरज आहे, गुरुमाऊलीची गरज आहे. ज्या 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 झटकाना जाऊन गुरुपाशी. आता ह्या विषयाला इथं ठेवू. एक वेळ भगवंताचे भजन, थोडक्यामध्ये चार चरणाचा अभंग, त्याचं थोडक्यामध्ये निरूपण. आता निरूपण जरी म्हणलं, निरूपण जरी म्हटलं किंवा म्हणा रात्र दिवस.